सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. कोरोची इथं भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद अधिकृत उमेदवार सानिका आवाडे आणि पंचायत समिती उमेदवार सुमेध उर्फ सनी ओवळकर यांच्या प्रचारार्थ ग्रामपंचायत व्यासपीठ इथं प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी बोलताना माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी सांगितलं, सुपरफास्ट कामाच्या माध्यमातून गावात विकास कामं करून गावचा कायापालट केलाय. जलस्वराज्य प्रकल्पाचं न होणारं काम मार्गी लावत कोरोची कबनूर जलस्वराज्य योजना आणली आणि महाराष्ट्रात सर्वात मोठी योजना घोषित झाली. गाव झपाट्यानं वाढत असल्यामुळं पुन्हा 28 कोटींची जलस्वराज्य योजना आणणार असून विकासाची दिशा एकत्र आणण्याचं काम करणार आहे. विविध उद्योग, गारमेंट्स, यंत्रमाग व्यवसाय असे अनेक उद्योग या गावात आणल्यामुळं कोरोचीचं नाव पुढं जात आहे आणि महिला स्वावलंबी बनतायत. महिलांच्या हाताला घर बसल्या काम देणार असून स्किल डेव्हलपमेंट राबवणार असून सर्व समाजातल्या आणि जाती धर्मातल्या नवयुवकांना 15 लाखाचं बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून त्यांना नवउद्योजक बनवणार आहे. तरी सुपरफास्ट काम करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सानिका आवाडे आणि पंचायत समिती उमेदवार सनी ओळकर यांना प्रचंड मतांनी निवडून द्या आणि गावचा तसंच मतदारसंघाचा सुपरफास्ट विकास करण्याची संधी द्या, असं आवाहन प्रचार सभेवेळी माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी केलं. अशाच पद्धतीनं आमदार राहुल आवाडे यांनी नवयुगातील स्मार्ट सिटी करण्यासाठी आणि तरुण पिढीला राजकारणात आणण्यासाठी लोकांनी पुढाकार घ्यावा असं पक्षाचं धोरण आहे. म्हणून सानिका आवाडे आणि सनी ओळकर निवडणूक रिंगणात आहेत, त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन त्यांनी केलं. अशाच पद्धतीनं कामगार नेते शामराव कुलकर्णी, सरपंच डॉक्टर संतोष भोरे, संतोष शेळके यांच्यासह अनेक मान्यवरांची भाषणं झाली आणि माजी जिल्हा परिषद सदस्या प्रेमला पाटील, सुशीला पाटील यांनी आपला जिल्हा परिषदेचा उमेदवारी अर्ज माघारी घेऊन भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना पाठिंबा दिल्याचं सांगितलं.
आणि समस्त नाभिक समाज यांनीही आपला जाहीर पाठिंबा दर्शवला. या प्रसंगी अभिनंदन पाटील, उपसरपंच आनंदी आमते, सुहास पाटील, शीतल पाटील, बंडा पाटील, संजय शहापुरे, संजय कदम, संतोष वाघेला, पूनम भोसले, शैलेजा पाटील, विनायक बचाटे, विकी माने, सपना भिसे, संतोष शेळके, अश्विनी चव्हाण यांच्यासह आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.